काढू बोलतो. जा जा.
तनय कुठे काय माहिती?
तनय.
तनय तिकडे गेला, तिकडे गेला. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो आता वाजले किती रे? अकरा अकरा वाजले तर रात्रीचे.
अकरा अकरा
आम्ही आहोत आता बोरवलीत. इथून चाललो आहे आम्ही, म्हणजे माझ्या मित्राच्याच घरी आहे, भरतच्या घरी आलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे कांदिवलीला, म्हणजे मागे जे गणेशोत्सव आहेत ते सगळे बघायला चाललो आहे. म्हणजे कांदिवलीचा श्री असेल किंवा चारकोपचे असतील ग गणेश, तर ते सगळे बघायचे आहेत. आमचा विचार आहे हा, जेवढे होतील तेवढे आम्ही आज बघू. माझ्यासोबत आहे सुजित, तनयसुद्धा आहे, तनय गाडी काढतोय, भरतसुद्धा आहे, तो पण गाडी काढतोय. सो बाईकने हा प्रवास करणार आहोत, खूप एन्जॉय येणार आहे. तर हा व्लॉग बघायला चुकू नका, कारण ह्याच्यात ह्याच्यानंतर दुसरा पण एक महत्त्वाचा व्लॉग येणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघा.
एक वेगळ्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
हां, वेगळ्या ठिकाणी, मी पहिल्यांदाच ठिकाणी जाणार आहे. असे भरपूर ठिकाणं आहेत, हे सगळे मला नेतात आणि मी पहिल्यां पहिल्यांदाच जाणार आहे. सो माघी गणेशोत्सवानिमित्त हे व्लॉग आम्ही तुमच्यासमोर आणतोय, ते तुम्ही आनंदाने बघा आणि व्लॉग कसा वाटतोय ते ते सुद्धा मला सांगा, काय चेंजेस चेंजेस असतील ते सुद्धा मला सांगा. ठीक आहे, हा व्लॉग एन्जॉय करा. चला तर मग सुरू करूया. बंद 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 बंद.
अरे कपाळाला वाजतोय. अरे कपाळाला बांधतोय. अरे
अभी नहीं गिरेगा रे.
हे बघ गाडी बघ, गाडी बघ, आमची गाडी बघ. हे बघ हेडलाईट नाही दिसत आहे ऑटोमॅटिक. हे बघ हा आरसा वरती चंद्रयान जाताना दिसणार.
मित्रांनो, कांदिवलीच्या श्रीच्या इथे आलो आहोत. आता आतमध्ये तुम्हाला फुटेज वगैरे दाखवतो. हा बघताय आजूबाजूचा परिसर मस्त, खूप लाइटिंग केले, छान वाटतंय. चला आतमध्ये जाऊया.
तुम लोग को कैसे एक्सप्लेन करूँ कहाँ?
माय गॉड, खूप मस्त वाटतंय. कांदिवलीचा श्री शिव माघी गणेशोत्सव सेवा मंडळ. गर्दी नाही आहे जास्त, हे बरं झालं. कांदिवलीचा श्री चप्पल काढूया. हम्म. मस्त यार बाप्पाचं दर्शन. कांदिवलीचा श्री बाप्पाचं दर्शन घ्या मस्तपैकी.
काढू बोलतो.
हे बघ, असा घेता नाही त्याने, असा घ्या, असा घे. हे बघ, असा कसा फुल घेतला तसा.
घेतला का?
दोन हजार तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि तेवीस.
पण एक नंबर आहे, जबरदस्त मूर्ती आहे. स्टार्टिंगच एक नंबर झाली.
मित्रांनो, खूप गर्दी आहे इकडे अं, चारकोपच्या राजाला.
हा?
सो आम्ही लाईनीत जाणार आणि पूर्ण बघणार. त्याच्यानंतर कुठं जायचं?
सम्राट.
तुझ्या सम्राट, सम्राटला जायचं.
सम्राट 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 कसा आहे सांग जरा.
सम्राट कसं आहे? कसं आहे परत?
चांगलं आहे, म्हणजे थोडा एकदम मस्त वाला लाफा.
पोज सांग जरा.
एकदम म्हणजे I think खाली जी तलवार असते तसं नाही आहे, वरती तलवार आहे, त्यामुळे एक एक्साइटमेंट आहे बघण्याची. सो पाहूया कसं काय होतंय.
हा ना, जा जा.
हे कडक केली रे भेटली काही.
हा ना.
थंडी वाजते रे. पुढे लावा आपण गाडी, उगाच लोकांना त्रास नको.
त्रास नको. मित्रांनो, चारकोपच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. आता चारकोपचा पेशवा आहे, त्याचं दर्शन घेतो. त्याचे थोडेफार फुटेज वगैरे तुम्हाला दाखवतो. पूर्ण नाईट आउट करतोय आम्ही. पूर्ण गणपती बघायचे विचार आहे, तर जेवढे जेवढे होतील तेवढे प्लॅन करतो. चारकोपचा पेशवा, ठीक आहे, मला थोडेफार फुटेज दाखवतो. चला तर मग जाऊया.
आम्ही तिकडचं वॉफल खा.
मित्रांनो, आता आलोय चारकोपच्या चिंतामणीला. हे बघताय प्रवेशद्वार आहे. आतमध्ये तुम्हाला फुटेज वगैरे दाखवतो, चारकोपच्या चिंतामणी दाखवतो. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, चारकोपच्या सम्राटच्या इथे आलोय, तर त्याचं दर्शन घेतो, थोडेफार फुटेज वगैरे दाखवतो तुम्हाला. तर खूप एक्साइटमेंट होती चारकोपच्या सम्राटाची, सो त्याचं फुटेज दाखवतो. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. ठीक आहे, चला जाऊया आतमध्ये. Charkopcha Samrat.
कसा फोकस केला ते सांग मला.
त्या गल्लीमध्ये पूर्ण लायटिंग केली.
हा ना.
लय आते रे गणपती हा बघ ना.
मोदी आहे.
ते बघ ना, सगळ्या झाडांना आहे L E D L E D L E D L E D L E D L E D.
सगळीकडे लावले. Charkopcha Vighnaharta, श्री विघ्नहर्ता. चारकोपचा श्री विघ्नहर्ता.
त्या लोकांना गाडी कशी बंद करायची माहित नाही. ती लोक बटन चावी शोधतात.
अमेझिंग, मस्त.
नाही, आता आज आज होणार. आज आज सगळे होणार रेडा.
ते दिगोळी दिगोळीची मोठी.
एक मिनिट. रम्य सुंदर ते कोकण, अहो या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
ए भाई, कुठे आहे गणपती?
येलकोट येलकोट जल मल्हार.
अरे येत नाही.
मोरया.
फोटो काढता काही?
कांदिवलीचा इच्छापूर्ती. तनय कुठे काय माहिती?
तनय.
तनय तिकडे गेला, तिकडे गेला तो, तिकडून गेला. चल.
कांदिवलीचा इच्छापूर्तीचा.
विजय असो, काहीतरी युनिक वेगळं.
ही भाई शंकराची मूर्ती बघ.
प्रवेशद्वार, वाव. इकडे येणार नव्हतो आम्ही, पण आलो, म्हटलं चला येऊन बघूया.
अरे अंधारात कसं आहे तू?
खूप छान वाटतं यार, आलो पण धन्य झालो.
बोल बाव.
वाव, महादेवांची मूर्ती.
काय जबरदस्त मूर्ती आहे रे.
हे नंतर काढू. थांब थांब थांब.
आणि तुम्ही पाहताय कांदिवलीचा इच्छापूर्ती गणेश. Wow, amazing, superb. बघा हा आजूबाजूचा परिसर, खरंच खूप छान क्रिएटिव्हिटी आहे, छान डेकोरेशन आहे, आवडलं. नमस्कार मित्रांनो, आमचं इकडे येण्याचं ठरलं नव्हतं, पण तनय म्हणाला इकडे येऊया. सो माहिती नव्हतं कसं होतं, पण इकडे जे बनवलं डेकोरेशन, क्रिएटिव्हिटी, अमेझिंग क्रिएटिव्हिटी. कांदिवलीचा इच्छापूर्ती गणेश, खरंच खूप छान वाटलं इकडं भेटून. गणेशाचं दर्शन घेऊन काहीतरी वेगळं पाहायला मिळालं एक डेकोरेशनमध्ये, खूप मस्त वाटलं. आणि हे सगळे तुम्ही आत्ता गणपती मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला, आधीमध्ये काही बोललो नसेल कारण घाईघाईच झाले. आत्ता वाजलेत साडेतीन वाजून गेलेत, पावणे चार होत आले, त्यामुळे जास्त काही बोलता नाही आलं मध्ये, कारण माझा पूर्ण फोकस हा गणपतीवर होता. कारण माघी गणेशोत्सव असल्यामुळे गणपतीवर फोकस होता आणि एक अजून एक स्पेशल कारण आहे, त्यामुळे मी गणपतीवर फोकस ठेवलेला आहे. तो नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन. आता नेक्स्ट व्लॉग मी शूट करणार आहे, तर मी हा व्लॉग इथंच संपवतो आहे, कारण आम्ही स्पेशल ठिकाणी चाललो आहे पुन्हा एकदा. ते मला माहितीच नव्हतं, मला पुन्हा एकदा सुजितने सांगितलेलं आहे. तर सुजितसोबत चाललो आहे आम्ही, पुन्हा तिकडे जाऊ आणि तिकडचा नेक्स्ट व्लॉग तुम्ही बघायला तयार व्हा. पण त्याआधी हा व्लॉग म्हणजे हे सर्व गणपती आणि तुम्हाला घर बसल्या ह्या माघी गणेशांचे तुम्हाला दर्शन दिले, तुम्ही दर्शन घेतले, तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. हे व्हिडिओ कशी वाटली, मग आधीमध्ये बोललो नसेल त्याबद्दल सॉरी, पण जेवढं काही आहे फुटेज तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न केला. तर तुम्हाला घर बसल्या गणेशाचं दर्शन झालेलं आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ, हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा, बाय. मित्रांनो, आता जरा शेकोटीपाशी बसलोय, खूप थंडी आहे. किती वाजलेत दाखव? पावणे चार. मस्त. सुजा, एक्सपिरियन्स कसा होता?
एकदम मस्त.
कसं वाटलं?
जर तुम्हाला गणपती फिरायचे असतील तर इथे नक्की या.
कांदिवलीचा इच्छापूर्ती.
शेवटी या, स्टार्टिंगला या, कधीही या.
हां, कधी या, पण इथे या.
इथे इकडचा एक्सपिरियन्स करण्यासारखा आहे नक्की.
नक्कीच नक्की.
बाकी सगळीकडे फिराच.
तर नाही, तुला काय वाटतंय?
मस्त, एकदम मजा आली, खूप मजा आली.
लय मजा आली.
बाकी आहे.
<laughs> आता डायरेक्ट बल्लाळेश्वर, पाली.
ठीक आहे. हा, मस्त वाटतंय, लय भारी.
आज थंडी आहे ना मामा जरा? आज थंडी आहे ना?